लोकसभा निवडणुकीसाठी आता सर्वच पक्ष जय्यत तयारी करू लागलेत. त्यासाठी राजकीय पक्षाकडून वेगवेगळ्या पातळीवर चाचपणी सुरू आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांसह राजकीय पक्षांनी आता कंबर कसली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालंय. सोलापूर लोकसभेची निवडणूक यावेळी प्रचंड चुरशीची होणार आहे. एकतर भाजपने एकीकडे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा पत्ता कट केलाय, तर दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते उत्तम जानकरांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता भाजपमध्ये पुनरागमन करण्याच्या ते तयारीत आहेत. अजित पवारांची साथ सोडून ते भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानं माळशिरस तालुक्यातील पूर्वाश्रमीचे कट्टर भाजप समर्थक असलेले आणि आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले उत्तम जानकर यांनी आता लोकसभेसाठी कंबर कसायला सुरुवात केली. माळशिरसमधील राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात स्वतः उत्तम जानकर यांनी तसे स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे माढ्यात अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार गटातून भाजपमध्ये जाण्याच्या निर्णयावर बोलताना त्यांनी सांगितलं की मी जन्मजातच भाजपमध्ये आहे. मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो असलो तर मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांच्या या विधानानंतर लवकरच अजित पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उत्तम जानकर हे Solapur Lok Sabha मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यासाठी उत्तम जानकर यांनी तशी चाचपणी सुरू केली. मात्र उत्तम जानकर यांच्या उमेदवारीला मात्र स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून विरोध असल्यानं त्यांच्या उमेदवारीबाबत नेमकं काय होणार याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
सोलापूरमधून जर महायुतीमधील आमच्या नेते मंडळींना तसं वाटलं की सोलापूरमध्ये उभं राहावं तर निश्चितपणानं माझी तयारी आहे.
देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली तुमची आणि तुम्हाला कामाला लागा असं सांगितलं त्यांना, असं एक चर्चा आहे.
नाही, फडणवीस साहेबांना आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यावेळी विषय निघाला हा सोलापूर आणि माढा मतदारसंघाचा. त्यावेळी तुम्ही फिरून माहिती घ्या, लोकांचं काय मत आहे याची माहिती घ्या. एवढी चर्चा झाल्यानंतर आम्ही जवळजवळ आमच्या तालुक्यातले 400-500 लोक सोलापूरमध्ये फिरून भारतीय जनता पार्टीविषयी काय मत आहेत, माझ्या उमेदवारीविषयी काय मत आहेत, साधारणपणे एक 25,000 लोकांचा आमचा सर्वे झालेला आहे. सर्वे खूप चांगला आहे. जवळजवळ 24,000-24,500 लोकांनी पसंती दर्शवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही त्या लोकांची पसंती आहे.
आपण आता राष्ट्रवादीमध्ये आहात, जागा बीजेपीकडे आहे, तुम्ही बीजेपीमध्ये प्रवेश करणार का जागा मागणार?
की <clears throat> खूप पूर्वीपासून माझ्या लहानपणापासूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. गेल्या वेळच्या योगायोगानं त्या ठिकाणची जागा मला दिली गेली नाही, त्यामुळं थोडंसं रागापोटी म्हणा किंवा त्यावेळच्या परिस्थितीतला तो निर्णय कुठून ना कुठून तरी उभं राहायचं अशा पद्धतीनं आम्ही त्या बाजूला गेलो होतो. पण लगेच पुन्हा दुरुस्ती करत आम्ही पुन्हा महायुतीच्या मार्गे इकडं.
भाजपकडनं उभारणार का?
आता कुठं आहे?
नाही, मी पूर्वीपासूनच भाजपचा कार्यकर्ता आहे आणि आता जरी अजितदादा गटामध्ये असलो तरी भारतीय जनता पार्टीला सपोर्टेड अजितदादा गट आहे म्हणून त्या गटासोबत आहे.
नाही नाही, पक्षाचा विषय, चिन्हाचा विषय आहे. कमळावर उभारणार की घड्याळावर उभारणार?
नाही, या Solapur Lok Sabha ही भारतीय जनता पार्टीचाच मतदारसंघ आहे आणि कमळावर उभं राहायलाही माझी काही अडचण नाही.
एक.